नाणे मावळातील एक सुंदर सकाळ, कधी निळशार तर कधी दाटून आलेलं हे आभाळ. याच वातावरणात सकाळी शेतीकडे निघालेला शेतकरी राजा व या शेतकरी राजाच्या शेतीची तहान भागवणारा वडिवळे सिंचन प्रकल्प. सगळं वातावरण कसं एकदम तब्येत खुश करणारं. आणि याच वातावरणात सकाळी प्यायला मिळाला हा कडक चहा. अशाच या निसर्गरम्य वातावरणात भटकंती करत मी निघालो आणि पोहोचलो या ठिकाणी. आजच्या दिवसाची सुरुवात तशी लवकरच झाली आणि मी पोहोचलो पुणे मुंबई हायवेवर असलेल्या कामशेत या गावी. कामशेत येथील फ्लायओव्हरच्या खालून उजवीकडचे वळण घेऊन मी नाणे मावळामध्ये प्रवेश केला. आजच्या भटकंतीचं ठिकाण होतं जांभवली येथील श्री कोंडेश्वर मंदिर. जांभवली हे गाव कामशेतपासून साधारण बावीस किलोमीटर आहे.
वाटेत एक छोटासा पूल दिसला, इथून फार भारी नजारा दिसतोय, त्यामुळे जरा वेळ इथे थांबलोय. बघूया इथे काय आपल्याला चांगले शॉट्स घ्यायला मिळतात का, आणि मग आपण पुढे निघूया जांभवलीकडे कोंडेश्वर मंदिरात.
हे ठिकाण खूपच भारी होतं, त्यामुळे इथून पायच निघवत नव्हता. इथला सुंदर नजारा कॅमेऱ्यामध्ये कैद केला व पुढच्या प्रवासासाठी निघालो. पुढे एका वळणावर डोंगरामध्ये दिसणारे या पवनचक्क्यांनी माझं लक्ष वेधून घेतलं. याच वाटेवर दिसला मावळ तालुक्याला समृद्ध करणारा वडिवळे सिंचन प्रकल्प.
या वाटेवरचे भरपूर निसर्गरम्य ठिकाणं मला इथे थांबण्यासाठी भाग पाडत होते. पुढे आल्यावर हे श्वान माझ्यासोबत काही वेळ सहप्रवासी झालं. एकूणच या मार्गावरचं वातावरण खरंच तब्येत खुश करणारं होतं.
वाटेत थोडासा आता एक ब्रेक घेतला आहे. इथे एक हॉटेल आहे, हॉटेल सह्याद्री, तिथे चहा प्यायला थांबलोय मी. तर माझ्या पाठीमागं बघा नजारा कसला भारी आहे.
असे सर्व टप्पे पार करत शेवटी मी जांभवली गावात पोहोचलो. जांभवली गाव हे दुर्गभटक्यांच्या तसंच जास्त ओळखीचं, कारण या गावाशेजारील असलेला डागबहिरी किल्ला ट्रेकर्स मंडळीमध्ये खूपच प्रसिद्ध आहे. गावापासून पुढे साधारण दोन किलोमीटरवर श्री कोंडेश्वर मंदिर आहे.
फायनली मित्रांनो, कोंडेश्वर मंदिराजवळ मी आता पोहोचलो आहे. पाठीमागे बघा भरपूर असे धबधबे आहेत, या डोंगरातनं खाली येत आहेत आणि हे मंदिर आहे जिथे आपल्याला जायचं आहे.
डोंगरकुशीमध्ये वसलेलं श्री कोंडेश्वर मंदिर व या मंदिराच्या मागे असलेले पाण्याचे पाच कुंड आपला आनंद द्विगुणित करतात.
मित्रांनो, इथे कार पार्किंगचे चार्जेस आहेत पन्नास रुपये. तर तुम्ही तिथे वर मंदिराच्या बॅक साईडला गाडी लावू शकता. बऱ्यापैकी जागा. दादा, इथे किती जागा गाड्या बसतात?
इथे आपल्या पार्किंगला जवळजवळ पन्नास एक गाडी बसते आणि पन्नास रुपयामध्ये आपल्याला चेंजिंग रूम पण भेटतात, कपडे बदलायला देवस्थानचेच आहे.
पन्नास एक गाडी. अच्छा,
आणि दुसरी गोष्ट आहे, पन्नासचं तुम्ही किती दिवसभर थांबा, एक तास थांबा, त्याचे पन्नास रुपये चार्ज घेतले जातात आणि ग- एकदम गाडी सेफ राहतात, काही विषय नाही.
बर. म्हणजे तुमचं लक्ष असतं गाड्यांवर.
हो, आमचं दिवसभर लक्ष असतं गाड्यांवर. सकाळी आम्ही सातला गाडीची एंट्री करतो तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत एंट्री आमच्याकडे असते. तुम्ही दिवसभर एक तास थांबा, दोन तास थांबा, पन्नास पन्नास रुपयेच घेतले जातात.
ओके ओके
आणि या पन्नासमध्ये आपल्या देवस्थानचे चेंजिंग रूम आहे, वॉशरूम आहे, याच्यातच सगळं क्लाउड केलं जातं.
ओके ओके अच्छा.
गाडी पार्क करून मी आता मंदिराच्या दिशेने वळालो. मंदिराजवळ प्रवेश करताच तिथे असलेल्या महादेवाच्या मूर्तीने माझं लक्ष वेधून घेतलं. डोंगराने वेढलेलं हे शिवमंदिर शिवकालीन आहे अशी माहिती ग्रामस्थांकडून मिळाली. मी मंदिरात प्रवेश केला व त्याचवेळी सुदैवाने मला तेथील आरती घेण्याचा लाभ मिळाला.
बजरंग गोपिका वल्लभम नायकी नायकम.
दर्शन घेऊन बाहेर आलो व मंदिराच्या सभोवतालचा परिसर थोडा वेळ निहाळत बसलो.
पादुका शंकराच्या
मित्रांनो, ही दीपमाळ जवळपास किती गुरुजी पाचशे वर्ष जुनी आहे?
पाचशे वर्ष. आता बघा, हा नागनाथ आहे बघा, तवा घडवलेला गणपती आहे इथं.
अच्छा, ओके.
हे म्हणजे असं कोणी नंदी महाराज पिंड आहे बघा ही जुनी.
नंदी महाराज.
हा पण नंदी जुनाच आहे. हा शिवाजी महाराजांनी घडवला नंदी.
हो का?
अहिल्याबाई होळकर, शिवाजी महाराज नाही का, त्यांनी घडवलेला आहे. पण त्याला आम्ही आता वज्रलेप केला.
वज्रलेप.
हा, बेळे बेळे पडत चालली होती आतमध्ये, नष्ट झाला असा, त्याच्यामुळे वज्रलेप केला.
अच्छा. हम्म.
तिकडे पण तुम्हाला कळंजाई बघा भेटेल.
दर्शन घेऊन आता मी मंदिरापाठीमागील असलेले हे पाच कुंड पाहायला गेलो.
मंदिरामागील हे कुंड पाच टप्प्यांमध्ये वाहत असतात. या कुंडाशेजारील असलेले दगड फारच घसरडे आहेत, त्यामुळे आपल्याला योग्य ती काळजी घ्यावी लागते. प्राचीन मंदिराबाबत काही माहिती या ग्रामस्थांकडून मिळवली.
मंदिर आहे स्वयंभू, भरपूर जुनं आहे आणि मंदिराच्या मागे पाच कुंड आहेत.
हम्म बर.
हे जे नदी आहे ना म- मंदिराच्या मागे, ही कुंडलिका नदी आहे. कुंडलिका नदीचा उगमच या मंदिरापासून झाला आहे. या बॅक साईडला गेले ना की राजमाची किल्ला आहे. जवळजवळ दीड तासाचा ट्रेक आहे. इथं गाड्या पार्क करून दीड तासाचा ट्रेक आहे. दिवसभरात तुम्ही ट्रेक करू शकता. तर राईट साईडला गेले ना की ढाकबैरी फॉर्ट आहे. ढाकबैरी फॉर्टला पण गाडी इथंच पार्क करून चालत जावं लागतं. दीड दीड तासाचा ट्रेक आहे.
इथे एक काका आहेत, त्यांनी मस्त इथे दुकान सजवलंय, फूल हार आणि नारळ. काका तुम्ही दररोज असता का इकडे?
हो, बारा महिन्या इथे हो.
बारा महिने. बर, गर्दी कधी असते इथे जनरली?
शनिवार, रविवार, सोमवार इतर दिवशी कमी असते.
बर,
शनिवार रविवार जास्त फुल असते.
अच्छा. कितीला दिलं आपण हे नारळ आणि हे सगळं?
हे सर्व नारळ, बेल, फूल, आणखीन आपलं प्रसाद, हे सर्व ऐंशी रुपयाला.
बर,
पुणे शहरातून भरपूर सारे पर्यटक येथील निसर्गाचा लाभ घेण्यासाठी इथे येत असतात.
तुम्हाला सांगितलं ना पुणे शहरातनं लोक येतात, तर आज रविवार आहे, तर हे सर पण आलेत, सायकल सायकल घेऊन आलेले आहेत औंधवरनं. कसं वाटलं तुम्हाला सायकलिंग करून?
मस्त मस्त छान वाटलं. आम्ही इथे जेव्हा कधी पावसाळ्याच्या दिवसात इकडे नेहमी येण्याचा प्रयत्न करतो आणि मी तर म्हणेल आता पावसाळ्यापेक्षा ज्यावेळेस ऑक्टोबर एंड आणि नोव्हेंबरचा जे फर्स्ट टू वीक्स जे असतात ते आणखी खूप छान असतात.
अच्छा,
थंडी असते, मजा वाटते. सकाळी लवकर या आणि एन्जॉय करा.
Yes, thank you sir.
सह्याद्रीच्या डोंगर कुशीत वसलेल्या या प्राचीन शिवमंदिराचे दर्शन घेऊन मन समाधानाने भरून गेलं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा व जर चॅनलला तुम्ही फर्स्ट टाईम व्हिजिट दिली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Thank you.